विचार करा की आजपासून जवळपास 80 वर्षांपूर्वीच्या काही शब्दांमध्ये आपलं आयुष्य बदलण्याची ताकद असू शकते. आज आपण सप्टेंबर 1944च्या अखंड ज्योती मासिकात दडलेल्या अशाच काही कालातीत ज्ञानाचा शोध घेणार आहोत. बघूया, हे जुने विचार आजही तितकेच महत्वाचे का आहेत?
आपल्याला खरी भीती कशाची वाटते? मृत्यूची, की आपण आपलं आयुष्य पूर्णपणे जगलोच नाही याची? हा एकच विचार आपल्या आयुष्याकडे बघण्याचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकतो. आणि हो, इथूनच आपल्या आजच्या प्रवासाची सुरुवात होते.
चला तर मग या भीतीचं मूळ शोधूया. अखंड ज्योती मासिकात असं म्हटलं आहे की ही भीती मृत्यूची नाहीच आहे, तर ती आहे आपलं जीवन अपूर्ण राहिल्याची.
म्हणजे बघा, जेव्हा एखादी व्यक्ती एका ध्येयाने जीवन जगते आणि अनावश्यक गोष्टींची आसक्ती सोडून देते, तेव्हा मृत्यूची भीती जवळजवळ नाहीशी होते. कारण मग आतून एक समाधान मिळतं की आपलं आयुष्य सार्थकी लागलं आहे, ते वाया गेलेलं नाही.
बरं, बाहेरच्या भीतीचं कारण तर कळलं, पण आपल्या आत काय? आता पुढचा टप्पा आहे आपल्या आत दडलेल्या प्रचंड शक्तींना ओळखण्याचा आणि त्या ऊर्जेला योग्य दिशा कशी द्यायची हे समजून घेण्याचा.
आता काम वासना हा शब्द ऐकून गोंधळून जाऊ नका. इथे याचा अर्थ खूप खोल आहे. ही केवळ शारीरिक इच्छा नाही, तर ही आपल्या जगण्यामागे असलेली एक मूलभूत जीवन ऊर्जा आहे. हीच ती ऊर्जा आहे जी काहीतरी नवीन निर्माण करते. तिला जर योग्य दिशा दिली तर ती एक प्रचंड रचनात्मक शक्ती बनू शकते.
ही ऊर्जा म्हणजे ना अगदी आगीसारखी आहे. जर तिला मोकळं सोडलं तर ती विनाश घडवते, पण जर तिचा योग्य वापर केला तर तीच ऊर्जा प्रकाश देते, उष्णता देते. एका बाजूला आहे अनियंत्रित इच्छेमुळे होणारा नाश आणि दुसऱ्या बाजूला त्याच ऊर्जेतून घडणारं महान कार्य. आता निवड आपल्या हातात आहे.
आणि जेव्हा आपण आपल्या याच जीवन ऊर्जेला एका चांगल्या ध्येयाकडे वळवतो, तेव्हा जन्म होतो इच्छाशक्तीचा, म्हणजेच आपल्या संकल्पशक्तीचा. हीच ती शक्ती आहे जी जगातल्या प्रत्येक महान कार्यामागे उभी असते आणि आपल्याला यशाच्या दिशेने घेऊन जाते.
ठीक आहे, आतून तर आपण शक्तिशाली झालो, पण त्याचा बाहेरच्या जगात काय उपयोग? आता आपण हे पाहूया की या आंतरिक शक्तीचा वापर करून जगामध्ये अधिक चांगलं कार्य कसं करता येईल.
इथे पुण्य सहयोग नावाची एक खूप सुंदर संकल्पना मांडली आहे. याचा सरळ अर्थ आहे निस्वार्थ सेवा. जसं आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव संपूर्ण शरीरासाठी काम करतो, अगदी तसंच समाजातल्या प्रत्येकाने एकमेकांना मदत करायला हवी, कारण एका व्यक्तीची प्रगती ही सगळ्या समाजाच्या प्रगतीवर अवलंबून असते. आता एका खूप महत्त्वाच्या संकल्पनेकडे येऊया. अहिंसा म्हणजे नेमकं काय? फक्त कोणालाही त्रास न देणं, की त्याचा अर्थ यापेक्षाही काहीतरी खोल आहे? चला पाहूया अखंड ज्योती यावर काय प्रकाश टाकते.
तर खरी अहिंसा म्हणजे फक्त शांत बसणं नाही, तर ती एक सक्रिय आणि धाडसी भूमिका आहे. यामध्ये चांगल्या गोष्टींचं, सज्जन लोकांचं रक्षण करणं आणि अन्यायाविरुद्ध ठामपणे उभं राहणं या सगळ्याचा समावेश होतो. ही निष्क्रियता नाही, तर एक फार मोठी जबाबदारी आहे.
आता हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण रोजच्या जीवनात आणायचं कसं? तर हे विचार फक्त तत्वज्ञान नाहीत, ते प्रत्यक्षात आणण्यासाठी काही सोप्या पद्धतीसुद्धा सांगितल्या आहेत, ज्या आपल्याला रोजच्या जगण्यात मदत करतील.
ही आहे गायत्री साधनेची अगदी सोपी पद्धत. रोज फक्त काही मिनिटं या साधनेसाठी दिली तर मन शांत, स्थिर आणि एकाग्र होऊ शकतं. आणि लक्षात घ्या, ही केवळ एक पूजा नाहीये, तर स्वतःच्या मनाला शिस्त लावण्याची ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे.
विचार करा की हे संपूर्ण ब्रह्मांड म्हणजे एक संगीत आहे, एक लय आहे. सगळीकडे कंपनं आहेत, व्हायब्रेशन्स आहेत. मग मंत्र आणि संगीत म्हणजे काय? तर या वैश्विक ऊर्जेशी स्वतःला जोडून घेण्याची एक किल्ली. ध्वनी आपल्या जीवनाला आकार देतो.
तर आता आपण आपल्या या प्रवासाच्या अंतिम पण सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. भीतीवर विजय, ऊर्जेचं रूपांतर, निस्वार्थ सेवा या सगळ्या शिकवणींचा वापर करून एक महापुरुष म्हणजे एक महान व्यक्ती कसं बनता येतं ते आता पाहूया.
हे आहेत एका महान व्यक्तीचे गुण. अशी व्यक्ती तत्वांसाठी जगते, छोट्या मोठ्या इच्छांसाठी नाही. ती वादळातही एखाद्या पर्वतासारखी स्थिर राहते. त्यांना कोणी स्तुती केली किंवा निंदा केली तरी काही फरक पडत नाही, कारण त्यांचा खरा आनंद इतरांच्या भल्यात असतो.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. यातून आपल्याला जीवनासाठी एक स्पष्ट आणि व्यावहारिक आराखडा मिळतो, जो आजही तितकाच उपयोगी आहे.
हे पाच मुद्दे म्हणजे आपल्याला एक परिपूर्ण जीवन जगण्याचा मार्गच दाखवतात. भीतीवर विजय मिळवण्यापासून ते आंतरिक ऊर्जेवर नियंत्रण मिळवण्यापर्यंत आणि निस्वार्थ सेवेतून महानतेपर्यंत पोहोचण्याचा हा एक स्पष्ट नकाशा आहे.
हे ज्ञान जरी 1944 सालचं असलं तरी ते कालातीत आहे. आजच्या धावपळीच्या जीवनातही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मग प्रश्न फक्त एकच उरतो की या मार्गावरचं आपलं प्रत्येकाचं पहिलं पाऊल कोणतं असेल, याचा विचार नक्की करायला हवा.